बातमी आहे सामनातून. भुजबळांच्या मंत्रिमंडळामध्ये एंट्रीवरून सामनातून जोरदार टीका करण्यात आली आहे. ठाकरेंच्या सेनेचा फडणवीस शिंदेंना सवाल. बाळासाहेबांना अटकेचे आदेश भुजबळांनी दिले होते. भुजबळांच्या मांडीला मांडी लावून बसताना लाज कशी वाटत नाही असा सवाल सामनातनं करण्यात आलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं छगन भुजबळांना मंत्रिपदाची जबाबदारी सोपवण्यात आल्याच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं खोचक शब्दांमध्ये भाष्य केलेलं आहे आणि सामनातनं जोरदार टीकाही करण्यात आली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात काय म्हटलंय सामनामधून. एकनाथ मिंधेंना यापुढे भुजबळांच्या मांडीला मांडी लावून बसावं लागणार आहे. तर बाळासाहेब ठाकरेंना अटक करणाऱ्या छगन भुजबळांच्या मांडीला मांडी लावून बसताना वेदना कशी होत नाही, लाज कशी वाटत नाही वगैरे प्रश्न तेव्हा एकनाथ मिंधे उद्धव ठाकरे यांना विचारत होते. मिंधे वगैरे लोकांनी शिवसेना सोडून अमित शहांचं नेतृत्व स्वीकारलं, त्यामागे जी कारणं दिली त्यात भुजबळांच्या मांडीला मांडी लावून बसणे जमणार नाही हे मुख्य कारण होते. तर शिवसेना प्रमुखांना अटक करणाऱ्यांच्या वाऱ्यालाही उभे राहणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. शिवसेना प्रमुखांवर खऱ्या निष्ठा असतील तर राजीनामा द्या, नाहीतर मंत्रिमंडळात भुजबळांच्या मांडीवरचे केस उपटत दिवस ढकला. Chhagan Bhujbal यांच्या काही घोटाळ्यांसंदर्भात स्वतः फडणवीस यांनीच आवाज उठवला होता. अजित पवार यांना देखील तुरुंगात भुजबळांच्या शेजारच्या कोठडीत चिक्की पिसायला पाठवू अशी फडणवीस यांची ललकारी होती. अशा लोकांच्या मांडीला मांडी लावून मुख्यमंत्री ठाकरे बसतात यास काय म्हणावे? त्यामुळे ठाकरेंचे सरकार आम्ही खेचणार व भुजबळ अजित पवारांना चक्की पिसायला पाठवणार असे फडणवीस रोज बोलत होते. मात्र आज चित्र असे आहे की भुजबळ आणि अजित पवार हे दोघे नेते त्यांच्या ऐतिहासिक मांड्यांसह फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात आहेत. भाजपचे लोक त्यांच्या मांड्यांना देवेंद्र रतन तेल चोळून भ्रष्टाचाराचा पाया मजबूत करतायत. मिंदे गटातील गुलाब पाटील, नांदगावचे कांदे यांनी तर भुजबळांविरुद्ध मोहीमच उघडली होती. फडणवीस एकनाथ मिंधे यांचे भुजबळांच्या मांडीशी वैर होते. मंत्रिमंडळात भुजबळांची मांडी नको हा त्यांचा पण होता. मात्र आता भुजबळांची मंत्रिमंडळात एंट्री झाली आहे, त्यामुळे स्वतःची मांडी खाजवण्याऐवजी यापुढे या दोघांना भुजबळांची मांडी खाजवावी लागेल असं म्हणत मंत्रिमंडळात भुजबळांच्या एंट्रीनंतर जोरदार अशा पद्धतीनं चिमटे काढण्यात आलेत आणि टोलेही लगावलेले आहेत एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना.